पोरांनो, तर ही जी व्यक्ती आहे ना, तर एक आपल्या भारतातली आणि आपल्या महाराष्ट्रातली, त्याचबरोबर आपल्या धुळे जिल्ह्यामधली अतिशय काय म्हणतात, प्रसिद्ध व्यक्ती आहे. या व्यक्तीचं नाव आहे राम सुतार. राम सुतार ही व्यक्ती आहे. या व्यक्तीला याच वर्षी 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ही व्यक्ती आहे पोरांनो शिल्पकार. ठीक आहे. काय आहे ती? शिल्पकार. म्हणजे काय आहे ती? तर ती हे पुतळे वगैरे म्हणतो आपण ना, माहिती आहेत ना, तर ती बनवते ती राम सुतार. आणि हा बघू शकता पुतळा जो आहे हा भारताचे पहिले गृहमंत्री, उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांचा हा पुतळा आहे. आणि हा पुतळा भरपूर जणांनी बघितला पण असेल. तर 182 मीटर उंचीचा हा पुतळा आहे. 182 मीटर, 182 मीटर उंचीचा हा पुतळा आहे. आणि या पुतळ्याची निर्मिती आणि हा पुतळा जगातला सर्वात उंच पुतळा आहे, भारतातला सर्वात उंच पुतळा आहे, 182 मीटर. ठीक आहे. तर या हा जगामध्ये आणि भारतामध्ये पण सर्वात उंच पुतळा कुठला आहे? तर हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आहे. तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ युनिटी म्हणतात. काय म्हणतात पोरांनो? Statue of statue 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 of unity म्हणतात.
Statue of
तर हा स्टॅच्यू ऑफ युनिटी जगामध्ये सर्वात उंच असलेला हा पुतळा निर्माण केला आहे राम सुतार यांनी. आणि या राम सुतार यांनाच पोरांनो यावर्षी आपल्या महाराष्ट्राने महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दिलेला आहे. कोणता पुरस्कार? महाराष्ट्र भूषण. जसं भारतामध्ये सर्वात उच्च पुरस्कार कुठला असेल तर तो आहे भारतरत्न. जगामध्ये सर्वात मोठा किंवा महान किंवा प्रसिद्ध महत्त्वाचा पुरस्कार कोणता असेल तर तो आहे नोबेल. जगामध्ये नोबेल आणि भारतामध्ये भारतरत्न. तसं महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्त्वाचा, सर्वात उच्च, महान असा पुरस्कार कुठला असेल तर तो आहे महाराष्ट्र भूषण. आणि हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार यावर्षी राम सुतार यांना भेटलेला आहे.
मग पोरांनो, हा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो कधीपासून दिला जातो? तर 1996पासून दिला जातो पोरांनो. कधीपासून? 1996, म्हणजे 1995ला घोषित झाला आणि 1996ला तो दिला गेला. तर पहिला पुरस्कार आपल्या भारतामधले किंवा आपल्या महाराष्ट्रातले मराठीमधले जे लेखक आहेत, प्रसिद्ध लेखक आहेत, त्यांना पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे असं म्हणतात. हे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे अतिशय प्रसिद्ध असे हे लेखक आहेत. या लेखकांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कुणाला मिळाला? पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, पु ल देशपांडे असं त्यांना शॉर्टमध्ये म्हणतात. त्यांचं म्हणजे टोपण नाव जर म्हणलं, पु ल म्हणतात, पु ल देशपांडे, तर त्यांना मिळालेला आहे. त्याच्यानंतर लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर अशा अनेक व्यक्तींना म्हणण्यापेक्षा एकूण 20-21 लोकांना आत्तापर्यंत हा पुरस्कार मिळालेला आहे. तर हा पुरस्कार का दिला जातो? तर जी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 15 वर्षे राहते, म्हणजे जी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये 15 वर्षे राहते, 15 वर्षापासून राहते आणि महाराष्ट्रामध्ये तिनं चांगलं एक महाराष्ट्रातील लोकांचं, भारतातील लोकांचं नव्हे तर जगातील लोकांचं जीवन समृद्ध झालं पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, आहे की नाही, त्यांचं सामान्य लोकांचं जीवन महान बनलं पाहिजे, अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये जर चांगलं काम केलं तर महाराष्ट्र सरकार त्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार देतं. म्हणजे कुणाला देतं कळलं का? ज्या व्यक्ती किंवा जो माणूस, जी स्त्री, ठीक आहे, जो कोणी लोकांचं जीवन चांगलं बनेल याच्यासाठी मेहनत घेत असेल, असं काहीतरी उल्लेखनीय काम करत असेल, अशा कोणत्याही व्यक्तीला दिला जातो हा पुरस्कार. पण त्या व्यक्तीनं महाराष्ट्रामध्ये कमीत कमी किती वर्ष राहिलं पाहिजे? 15 वर्ष. 15 वर्ष कमीत कमी त्यांनी राहिलं पाहिजे. असा हा पुरस्कार आहे पोरांनो. हा पुरस्कार तुम्हाला सगळ्यांना माहीत असला पाहिजे, कारण काल 2 दिवसापूर्वीच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत रे? देवेंद्र फडणवीस. तर देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये यांच्या म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची घोषणा केली आणि राम सुतार यांना हा पुरस्कार आता लवकरच देण्यात येणार आहे. म्हणून त्यांच्याविषयी माहिती आज आपण घेतलेली आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे कुठला पुरस्कार, तर 1996 पासून देण्यात येणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार.